नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील जो तळेगाव चाकणचा रोड आहे, सिद्धिविनायक गणेश मंदिर, सूर्यमुखी गणेश मंदिर या ठिकाणी आहोत. त्या ठिकाणी आपण लवकरच आता महिला दिन येतो आहे, त्यानिमित्ताने एक विशेष कार्य करणाऱ्या अशा महिला त्यांच्या घरी आपण आता आलेलो आहोत. अनघा बुरसे मॅडम आहेत. त्यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेऊयात. कलापिनी संस्था, कलापिनी नाट्य संकुल हे तळेगाव दाभाडे परिसरामध्ये अतिशय सुप्रसिद्ध, अनेक हजारो कलाकारांना घडवणारे एक व्यासपीठ अशी त्याची ख्याती आहे. डॉक्टर आनंद परांजपे यांचं संपूर्ण मार्गदर्शन तेथील संपूर्ण पदाधिकारी असो, तेथील कार्यकर्ते असो, सभासद असो, प्रत्येकाला असते. त्यातीलच एक सभासद म्हणा, कार्यकर्ते म्हणा आणि एक मोठे पदाधिकारी म्हणा, असे अनघा मॅडम आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं थोडक्यात आपण जाणून घेऊयात नक्की त्यांचा प्रवास कसा होत गेला, कलापिनीमध्ये त्यांनी कसं सहकार्य केलं किंवा त्याच्यातून कसं ते पुढे गेले, त्यांचं शालेय जीवन कसं होतं, त्यांचं जे माहेरचं जीवन होतं ते कसं होतं, त्यातील छोट्या मोठ्या एक आठवणी म्हणूया त्या आपण आता त्यांच्यासमोर जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली थोडक्यात ओळख सांगावी.
मी सौ अनघा श्रीपाद बुरसे. मी गेली 50 वर्ष आपल्या तळेगावामध्ये राहते. मी माझं माहेर हे पुण्याचं आहे आणि माझं 11वीपर्यंतचं शिक्षणसुद्धा पुण्यातच मये सोसायटीचं भावे स्कूल म्हणजे आत्ताचं गरवारे हायस्कूल इथे झालेलं आहे. आणि लग्नानंतर मी 2 मुली झाल्यानंतर माझं BAचं शिक्षण पूर्ण केलं आणि लग्नानंतर 2 मुलींच्या पाठीवरच मी बालवाडी कोर्स लोणावळ्याला 6 महिने अनुताई वाघांचा केला. त्यानंतर टेल्को बालवाडीमध्ये मी काम केलं आणि सरस्वती विद्या मंदिरमध्ये सुद्धा मी 10 वर्ष बालवाडी विभाग प्रमुख म्हणून काम केलं. आणि त्यानंतर मात्र थोडंसं प्रकृतीचं कारण असल्यामुळे मी तिथून निवृत्ती घेतली आणि एक 5 वर्ष मी घरीच होते. पण ज्यांना सांस्कृतिक कामाची आवड असते अशी लोकं नक्कीच घरात बसत नाहीत.
बरोबर.
आणि नंतर 10 साली माझे मिस्टर टेल्कोमधून रिटायर्ड झाल्यानंतर कलापिनीमध्ये जायचं, तोपर्यंत मी नाटक वगैरे बघायला जायची पण स्वतः काम करत नव्हते. पण 10 साली आम्ही दोघंही कलापिनीमध्ये जॉईन झालो.
कलापिनीचा प्रवास म्हणजे नक्की कसा संपर्क कसा झाला, डॉक्टर आनंद परांजपे यांच्याशी संपर्क कसा झाला, काय सांगता येईल याच्यात?
मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आधी आम्ही कार्यक्रम बघायला जायचो तेव्हा परांजपे माहीतच होते, पण व्यवसायामुळे संसारामुळे स्वतःला सहभागी होता येत नव्हतं.
पण हे निवृत्त झाल्यानंतर आम्ही दोघांनीही निर्णय घेतला की आता आपण कलापिनी जायचं आणि तिथे कार्यकर्ते म्हणून काम करायला सुरुवात करायची. त्याप्रमाणे मी कलापिनीचं आमच्या आनंदनगरमधलं बालभवन डॉक्टरांना विचारून सुरू करू का असं विचारल्यावर सगळी तयारी झाल्यानंतर बालभवन इथे सुरूच होतं, पण मी तिथे जॉईन झाले आणि 8 वर्ष मी ते बालभवन सगळ्यांच्या सहकार्याने, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली, कार्याध्यक्षा अंजली सहस्त्रबुद्धे, श्रीशैल गद्रे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ते बालभवन घेतलं. पण थोडंसं आपल्या घशावर त्याचा परिणाम होतोय असं मला जाणवल्यामुळे मी ते बालभवनमध्ये जाणं बंद केलं.
ओके. मॅडम, मला हे सांगा की सरस्वती विद्यामंदिर शाळेमध्ये आपण विभाग प्रमुख म्हणून काम केलेलं आहे, तर त्याच्यातलं ते काय एखादी आठवणी अशा काय सांगता येईल का, किंवा ते साल कोणतं होतं?
बरोबर. साधारण 87-88 साली मी तिथे होते आणि या संस्थेचं किंवा या शाळेचंही हेच वैशिष्ट्य आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन छान काम केल्यामुळे खूप आनंद तिथे मिळाला. मग मला त्या संस्थेच्या ह्याच्यामध्ये कैलासवासी वसंतराव कदम, भोपळे, त्याच्यानंतर सुरेश जैन, विश्वास देशपांडे या सगळ्यांचं, चोळकरबाई या सगळ्यांचं सहकार्य आणि मुख्य म्हणजे माझ्याबरोबर काम करणाऱ्या शिक्षिका, त्याच्यामध्ये आज मला चेपेबाईंची आवर्जून आठवण येते. त्या आज आपल्यात नसल्या तरी त्या जोशीबाई यांनी इतकं छान काम केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही शाळा निश्चितच चांगल्या प्रकारे चालवू शकलो. आणि याचबरोबर पालकांचं सहकार्य अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यावेळेस नगरसेवकांची म्हणजे रामदास काकडे असतील, सुशील सैंदाणे असतील, रवींद्र दाभाडे असतील, यांची मुलं माझ्या बालवाडीच्या वर्गात होती.
बरं,
पण आजसुद्धा ती मुलं किंवा विपुल परदेशी जो आज कोरिओग्राफर आहे किंवा रणजित काकडे उद्योजक आहे, हे सगळे विद्यार्थी कधीही भेटले की आवर्जून बाई तुमची आम्हाला खूप आठवण येते. आणि आज एका शिक्षिकेकरता याच्यापेक्षा मोठा सन्मान असूच शकत नाही आणि तो मला कायम मिळतोय आणि मिळत राहील याची मला खात्री आहे.
नक्कीच.
साधारण आपलं मला हे सांगू शकता का की लग्न केव्हा झालं आणि माहेर कोणतं आहे?
माझं माहेर पुण्याचं आहे आणि माझं लग्न 1973 साली झालं आणि तेव्हापासून आज 50 वर्ष मी तळेगावला वास्तव्याला आहे. त्यामुळे आता तळेगावच हे माझं गाव आहे. आणि माहेरी माझे वडील एक स्वतः एकपात्री कलाकार होते, मुरलीधर राजूरकर, आणि त्यांचीच कला, त्यांचेच गुण माझ्या अंगी उतरले आणि त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळे ही कला आज मी जोपासू शकते, याचा मला खूप आनंद आहे.
आणखी कोण भावंड आहेत?
अजून एक भाऊ आणि एक बहीण मला आहे. भाऊ पण आता निवृत्त झाला आहे आणि बहिणीचं पण लग्न होऊन ती तिच्या संसारात व्यस्त आहे. आई मात्र माझी नाही आहे.
बरं, शाळेतील गावाकडच्या तुमच्या शाळेतील काय आठवणी सांगता येतील का?
हो, मी जेव्हा शाळेमध्ये होते तेव्हा सकाळ नाट्यवाचन स्पर्धा असायच्या आणि 5वीपासून 10वीपर्यंत मी प्रत्येक वर्षी त्या स्पर्धेत भाग घ्यायची आणि वैयक्तिक पारितोषिक कायम मी मिळवायची. आणि ही शाळा आमची कर्वे रोडला होती आणि प्रभात रोडला तिथे विक्रम गोखले यांचे वडील आणि त्यांचं सगळं कुटुंब तिथे राहायचं. आमच्या बाई आम्हाला चंद्रकांत गोखले यांच्या घरी घेऊन जायच्या आमचं नाट्यवाचन दाखवायला आणि आम्हाला त्यांचं मार्गदर्शन मिळायचं आणि मग आम्ही बक्षीस मिळवायचो आणि गॅदरिंगमध्ये पण कायम बक्षीस मिळवायचो. आणि कीर्ती शिलेदार, मोठ्या गायिका ज्या आता आपल्यात नाही आहेत, पण ती माझ्या मागे एक वर्ष होती, त्यामुळे माझं नाटक आणि तिचा गाण्याचा कार्यक्रम हे आमच्या गॅदरिंगचं वैशिष्ट्य असायचं.
त्यावेळेस एखादी पहिली ट्रॉफी वगैरे आपल्याला भेटली होती का शाळेत असताना असं काही? त्याची काय आठवण सांगता येईल का?
नाही.
त्यावेळेस नाही.
म्हणजे शाळेमध्ये असं गॅदरिंगशिवाय इतर स्पर्धात मी फार भाग घेत नसे, पण सकाळ नाट्यवाचनची सर्टिफिकेट मात्र माझ्याकडे अजूनही आहे.
बरं, आता आपल्यासोबत एक ट्रॉफी दिसते 2014ची, कलापिनी या संस्थेकडून मिळाली, काही पुष्पलता अरोरा स्मृती गौरव पुरस्कार 2014. तर याच्याबद्दल आपल्याला काय आठवण सांगता येतील?
कलापिनीच्या बालभवनमध्ये जेव्हा काम करत होते तेव्हा कलापिनीतर्फे बालभवनच्या शिक्षिकांना दरवर्षी आदर्श शिक्षिका हा पुरस्कार दिला जातो. तर 2014 साली त्यांच्या मते मी आदर्श शिक्षिका होते, त्यामुळे तो पुरस्कार मला त्यांनी प्रदान केला, त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे.
त्यावेळेस कोण होते प्रमुख पाहुणे, काय सांगता येतील का?
नाही आठवत मला.
बरं, काय हरकत नाही सर. आता ह्याचा अजून एक दुसरं दिसतो आपला 2022चा कलापिनीमध्ये भेटलेला आहे, गोदावरी भाभी व कैलासवासी विष्णुभाई शहा स्मृती सेवाभावी कार्यकर्ता पुरस्कार, श्रीपाद बुरसे आणि अनघा बुरसे. तर याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हा माझ्या जीवनातला सगळ्यात आनंदाचा क्षण आहे, कारण आम्ही दोघं कार्यकर्ते आहोतच, पण याची दखल घेतली गेली आणि आम्हाला दोघांना मिळून हा एक पुरस्कार मिळाला. याच्यापेक्षा कौतुकाचा क्षण कोणताच नाही. याबद्दल एक कलापिनीचे आम्ही दोघंही ऋणी आहोत.
त्यावेळेस कोण होतं प्रवीण पाहुणे? बरं, ठीक आहे का?
हां, नाही आठवलं, राजन भिसे होते, त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला.
हां, नक्कीच या छोट्या छोट्या आठवणी आहे, परंतु कसं असतं, आपण आता 2014चं पाहिलं, 22चं पाहिलं, ज्यावेळेस मोठ्या कलाकारांच्या हस्ते किंवा कोणतरी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ज्यावेळेस पारितोषिक भेटतं तो एक आनंद वेगळाच असतो. त्यावेळेस म्हणजे आपण तो आनंद थांबू शकत नाही, परंतु ती आठवण जरी आली तरी आपल्याला अंगावर शहारा येतो, अरे एवढ्या मोठ्या माणसं असते आपल्याला पारितोषिक भेटलं, कुठेतरी बक्षीस भेटलं.
हो.
आता आपण दुसऱ्या एका ट्रॉफीकडे जाऊया. आवाज न्यूज आणि गोदाम इको व्हिलेज यांच्या संयुक्त विद्यमानाने लॉकडाऊन टॅलेंट 2020. तर नक्की काय होते लॉकडाऊन टॅलेंट?
लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, सगळं जीवन ठप्प झालं होतं.
अगदी बरोबर.
परंतु हळूहळू जेव्हा सगळं सुरुवात व्हायला झाली तरी कुठलेही कार्यक्रम करताना प्रत्येकालाच भीती वाटत होती.
बरं,
पण मग त्यावेळेस ऑनलाईन स्पर्धा काही घेतल्या तर थोडंसं जीवन सुरू होईल असं काही जणांना वाटायला लागलं. त्याप्रमाणे आवाज न्यूज चॅनलच्या तर्फे आजी आजोबांच्या गोष्टी अशी एक स्पर्धा घेतली गेली आणि त्याच्यामध्ये मी ऑनलाईन एक गोष्ट सांगितली होती आणि त्याच्यामध्ये हा प्रथम पुरस्कार मला मिळाला.
ओके. बरं, मला आता अजून एक ट्रॉफी दिसते. जागतिक महिला दिनानिमित्त मावळ एकता कला संघ व रोटरी क्लब ऑफ मावळ आयोजित सन्मान नारी शक्तीचा प्रेरणा पुरस्कार हा आपल्याला मिळाला होता. त्यावेळेस संयोजक होते रेश्मा फडतरे, सागर शिंदे, दीपक चव्हाण, नितीन गोटकुले, दत्तात्रय सावंत आणि सुनील पवार. तर याच्याबद्दलचे आपल्याला काय आठवणी सांगता येतील?
हा पुरस्कार जेव्हा जाहीर झाला आणि फडतरे मॅडमनी मला सांगितलं की प्रेरणा पुरस्कार तुम्हाला देणार आहे, तेव्हासुद्धा अर्थातच साहजिकच मला आनंद झाला की आपल्यामुळे महिलांना मी कायम हेच सांगेन की आपलं घर सांभाळून बाकी माझं वय काय, मला जमेल का, असा फारसा विचार न करता आपली आवड, आपली कला, आपला छंद हा नक्की जोपासा आणि तुम्ही जर चांगल्या प्रकारे त्याचं सादरीकरण केलं तर त्याची दखल नक्कीच घेतली जाते. आणि मला वाटतं म्हणूनच हा प्रेरणा पुरस्कार मला मिळाला असावा असं मला वाटतं.
बरं, यावेळेस प्रमुख पाहुणे कोण होते?
श्रीयुत किरण गायकवाड आणि माननीय सुलोचनाताई आवारे हे दोघंजण त्यावेळेस होते आणि त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मला मिळाला.
बरं, आता माझ्यासमोर आणखी एक ट्रॉफी आहे, कलापिनीचीच आहे, बालनाट्य स्पर्धा 2022. याच्यामध्ये बालकथा नाट्य स्पर्धा सन्मान चिन्ह सांघिक पारितोषिक मिळाले.
बरोबर.
याच्याबद्दलच आपण काय सांगाल?
जसं कोरोनाचा काळ संपला तरी अजून शाळांमधनं स्पर्धा होत नव्हत्या, पण मग आमचे डॉक्टर परांजपे इतके कल्पक आहेत की त्यांनी असं हे केलं की सोसायटी असेल अशा ठिकाणाहून ज्यांना आपल्या इथली मुलं घेऊन बालनाट्य बसवता येईल आणि स्पर्धेत उतरवता येईल असं आपण काहीतरी करूया, म्हणून त्यांनी ती बालकथा नाट्य स्पर्धा घेतली त्यावर्षी. आणि मग मी आमच्या आनंदवन नगरमधली मुलं सगळी घेऊन एक बालनाट्य बसवलं. ते इतकं सगळ्यांना आवडलं की आम्ही तृतीय क्रमांकाच्या सांघिक पारितोषिकाने त्याच्यामध्ये विजयी झालो. आणि त्याची सगळी प्रॅक्टिस मी माझ्या घरामध्ये मुलांना घेऊन करायची. आणि
बरं, सांगा सांगा पुढं. हां.
हुंबरा डुंबरा असं एक ते भूताचं वाटणारं असं खूप छान नाटक मुलांनी सादर केलं. याच्यामध्ये सुद्धा सगळी मुलं आणि पालक यांचं सहकार्य अतिशय मोलाचं असतं आणि ते कायमच मला.
साधारण किती वर्षाची मुलं होती त्याच्यामध्ये?
5वी ते 7वीच्या वयोगटातली मुलं होती, 12 मुलं होती आणि छान नाटक आम्ही सादर केलं.
बरं, आता माझ्यासमोर आणखी एक ट्रॉफी आहे, एकपात्री कलाकार परिषद महाराष्ट्र आणि निळू फुले कला अकादमी आयोजित एकपात्री अभिनय स्पर्धा 2024 साली, म्हणजे नुकतंच भेटलेलं आहे. तर हे श्यामल करंडक, सौ श्यामल कुलकर्णी स्मरणार्थ श्यामल करंडक आहे. तर ह्याच्याबद्दल आपल्याला म्हणजे नुकतंच भेटलेलं आहे, याच्याबद्दल काय आठवण सांगाल आपण?
आता ही स्पर्धा 3 वर्ष होतीये आणि मला गेल्या वर्षी कळल्यावर मी गेल्या वर्षी या स्पर्धेत भाग घेतला, तेव्हाही मला द्वितीय क्रमांक मिळाला. यावर्षीही उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालं. या श्यामलताई कुलकर्णी या स्वतः उत्तम एकपात्री कलाकार होत्या, त्या आता आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांची मुलगी अनुजा कोल्हटकर हिने आईच्या स्मरणार्थ ही स्पर्धा सुरू केली आणि खूप चांगली गोष्ट आहे की पुण्यामध्ये जाऊन आपल्याला तिकडचंही टॅलेंट काय आहे, आपण त्यात सामावू शकतो का, याकरता मी 2 वर्ष त्यात भाग घेते. यंदाच्या वर्षीही 40 स्पर्धक होते आणि त्यात मला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालं. डॉक्टर संगीता बर्वे यांच्या हस्ते हे पारितोषिक मला मिळालं.
मॅडम, मला असं हे सांगा आता की आपला रोजचा दिनक्रम कसा आहे? म्हणजे सध्या आता आपण बालभवन किंवा कलापिनी या ठिकाणी तर जाताच, वेळ देत आहे जसा मिळेल तसा, परंतु सध्या म्हणजे कसं व्यस्त असता, स्वतःला आपण व्यस्त ठेवलं पाहिजे ना आयुष्यामध्ये, तर याबद्दल आपण काय सांगाल?
मुख्य म्हणजे रात्री कुठल्याही परिस्थितीत 10 वाजता झोपणं आणि पहाटे 5ला उठणं ही एक महत्त्वाची गोष्ट आम्ही दोघंही पूर्णपणे सांभाळतो. 5 वाजता उठल्यानंतर आपलं नैसर्गिक हे सगळं झाल्यानंतर पाऊण तास कुठल्याही परिस्थितीत सकाळी फिरायला जाणं, त्यानंतर घरामध्येच जे आवश्यक आहेत ते व्यायाम करणं आणि त्यानंतर मात्र आपल्याला झेपेल तेवढं घरकाम. देवाच्या दयेने आज माझ्याकडे मोठं अंगण आहे. जरी घरात बाई ठेवली तरी अंगण तरी आपलं आपण झाडणं, जेणेकरून शरीराला व्यायाम मिळेल. त्यानंतर आपलं घरातलं काम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतः घरात बनवलेलं जेवण जेवणं. पिझ्झा, बर्गर, कोल्ड्रिंक्स या गोष्टी आता तशा गरजेच्या आहेत, पण आपल्याला आवश्यकता नसेल तर ते खाऊ नये. घरचं अन्न खावं. TV, mobile याचा जमेल तितका कमी वापर करावा. वाचन जास्त ठेवावं, अध्यात्मावर विश्वास ठेवावा आणि सकारात्मक जीवन जगणं हे सगळ्यात महत्त्व. आणि व्यस्त राहणं, नुसतं बसून राहिलं तर आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही, हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याप्रमाणे मी माझा जीवनक्रम चालू ठेवते.
बरं, आता लवकरच महिला दिन येतोय 8 मार्चला, तर त्यानिमित्त आपण आत्ता या माध्यमातून आपण काय संदेश द्याल महिलांना?
सगळ्यात महत्त्वाचा संदेश म्हणजे आपलं घर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते सांभाळून प्रत्येक महिलेने आपल्यामध्ये असलेली कला किंवा आवड किंवा छंद जसं जमेल तसा जोपासावा. TV आणि मोबाईलचा वापर खूप कमी करावा. आपला वेळ जेव्हा आपल्याला मिळेल असं वाटतंय तेव्हा वाचन करावं. याचा फायदा सगळ्या महिलांना नक्कीच मिळेल याची मला खात्री.
तळेगाव दाभाडे येथील कलापिनी नाट्य संकुल आणि डॉक्टर अनंत परांजपे यांच्याविषयी आपण काय सांगाल?
जेव्हा 10 साली माझे मिस्टर रिटायर्ड झाले त्याच्या आधीपासून कलापिनी या संस्थेला मी ओळखत होते, कारण नाटक हा माझासुद्धा जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे, म्हणून मी नाटक बघायला तिथे जायची. परंतु नंतर आम्ही दोघांनी ठरवलं की आता आपला निवृत्तीनंतरचा काळ अगदी सुखाचा जायचा असेल तर काहीतरी काम करत राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग कलापिनी संस्थेमध्ये आपण जर गेलो तर नक्कीच माझ्या कलागुणांना वाव मिळेल आणि यांना जे व्यवस्थापन आवडतं तेही तिथे साध्य होईल. आणि मग आम्ही दोघंही कार्यकर्ते म्हणून कलापिनीला 10 सालापासून जॉईन झालो. त्यानंतर मी बालभवन असेल, कुमार भवन असेल, सगळीकडे काम केलं. जे माझं मुलांबरोबर जगणं हे टॉनिक आहे ते तिथं माझं कलापिनीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे पूर्ण झाल्यामुळे मला वाटतं मी बऱ्यापैकी निरोगी आहे, त्याचं हे रहस्य आहे. आणि आता महिला मंचही अत्यंत सुंदर असा एक उपक्रम कलापिनीमध्ये चालू आहे. अर्थातच या सगळ्याला डॉक्टर अनंत परांजपे आणि कार्याध्यक्षा अंजली सहस्रबुद्धे यांचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन आणि मदत. तुम्ही कुठलीही गोष्ट सांगायला गेलात आणि ती जर उत्तम असेल तर कलापिनीमध्ये नक्कीच त्याचं स्वागत नुसतं होत नाही तर ती साध्यसुद्धा होते. आणि याकरता मी कलापिनी, डॉक्टर परांजपे आणि तिथले सगळे कार्यकारी सदस्य असतील, शिक्षिका असतील, सगळ्या महिला असतील, या सगळ्यांची मी ऋणी आहे. आणि एकत्र राहणं, एकत्र काम करणं आणि सगळ्याला आपलं म्हणणं, मी माझं हे शब्द कलापिनीत कधीही येत नाहीत. त्यामुळे आम्ही सगळेजणं जे जे कलापिनीत येतात ते अत्यंत आनंदी आणि सुखी समाधानी नक्कीच आहोत आणि त्याबद्दल कलापिनीची मी अत्यंत ऋणी आहे.